स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. नॉर्थ, ईस्ट आणि साऊथ Sikkim फिरल्यानंतर आता वेळ होती ट्रिपच्या शेवटच्या टप्प्याची, म्हणजे west Sikkim च्या पेलिंगची. इथे आमचा दोन दिवसांचा स्टे असणार होता. लोक जेव्हा Sikkim फिरायला जातात तेव्हा युजली पेलिंग हे ठिकाण आवर्जून फिरतात. पेलिंग हे kanchenjunga बघण्यासाठी तर फेमस आहेच, त्याचबरोबर इथे अजून बरीच फिरण्यासारखी ठिकाणं आहेत. चला तर मग ट्रिपच्या शेवटच्या टप्प्यात माझ्यासोबत हे दोन दिवस पेलिंग एन्जॉय करायला. रावंगलामधून सकाळी आठ वाजता आम्ही पेलिंगच्या दिशेने निघालो. रावंगला आणि पेलिंगचं अंतर हे साधारण पंचेचाळीस किलोमीटर आहे आणि इथे पोचायला दोन तास लागतात. आजच्या दिवसाचा पहिला हॉल्ट आमचा होता तो म्हणजे सिडकिऑंग तुलकू बर्ड पार्क. <laughs> नाव ऐकायला थोडं विचित्र आहे ना? पार्कच्या आत जाताना ड्रायव्हरने आम्हाला एक पाण्याची बाटली कॅरी करायला सांगितली. ती का ते तुम्हाला पुढे कळेलच. हे बर्ड पार्क साधारण दोन हेक्टरच्या जागेत डेव्हलप केलेलं आहे आणि इथे पंधरा ते वीस एक्झॉटिक बर्ड्सच्या स्पीशीज बघायला मिळतात. हे बर्ड पार्क एंटर केल्यानंतर संपूर्ण जंगलचा रस्ता दिसला, पण इथे बर्ड्स नेमके आहेत कुठे हे कळेना. बरं, ते बर्ड्स आपण स्पॉट करायचे आहेत का हेही समजत नव्हतं, आणि जर का आपण ते बर्ड स्पॉट करायचे आहेत तर ती गोष्ट अशक्य वाटायला लागलेली. पण काही अंतर चालल्यानंतर आला ह्याचा प्रॉपर एंट्रन्स आणि तेव्हा कुठे जीव भांड्यात पडला. दोन मिनिटाचा जंगल एंट्रन्स पार केल्यानंतर लागला हा ब्रिज आणि इथून दिसत होतं संपूर्ण बर्ड पार्क. ह्या बर्ड पार्कमध्ये छोट्या पक्ष्यांसाठी एक मोठा पिंजरा बनवण्यात आला आहे. त्यांच्या उडण्याची, बसण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्थित सोय या ठिकाणी दिसली. हे बर्ड पार्क असून सुद्धा इथे बघायला मिळतात हे क्यूटसे रॅबिट्स दादा. <laughs> गोल फुलोऱ्यासारखे पंख असलेले हे पांढरे कबूतर तर मस्त होते एकदम. हा पक्षी कदाचित टेन्शनमध्ये फेऱ्या मारत होता. हे बघा, स्पाइक्स केस असलेले कोंबडे. <laughs> ह्या बदकांना तर कसलाच फरक पडत नव्हता, ते मस्त आपल्या धुंदीत स्वतःच मजा मारत होते. ह्या पक्षाच्या अंगावरचे नक्षीकाम इतके सुंदर होते आणि जाळीतून एकदम मस्तपैकी टुकूर टुकूर आम्हाला बघत होता. ह्या बर्ड पार्कच्या आतच होतं एक असं ठिकाण जिथे Sikkim मधील उगवणारे सगळे प्लांट व्हरायटीज एकाच ठिकाणी बघायला मिळतील. आत्ता आम्हाला गरज लागणार होती ती म्हणजे त्या पाण्याच्या बाटलीची. हो, कारण की या बर्ड पार्कमधूनच एक जंगलातला रस्ता जातो जो आपल्याला पॅलेसकडे घेऊन जातो. घनदाट जंगलाच्या मधून दहा ते पंधरा मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर लागतात हे रॅबडेंट्स रुईन्स. असं म्हणतात की चारशे वर्षांपूर्वी Sikkim च्या एका राजाने त्याच्या राणीसाठी बांधलेला हा महाल होता, जिथे तीन रॉयल फॅमिलीज राहायच्या. ते दहा मिनिटाचं केलेलं ट्रेक हा व्ह्यू बघण्यासाठी एकदम वर्थ वाटलं. पॅलेस रुईन्स बघितल्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे पेमायांग्स monastery बघण्यासाठी. पेमायांग्स हा शब्द कितीही उच्चारायला कठीण असला तरी त्याचा फार सुंदर अर्थ आहे, तो म्हणजे परफेक्ट सबलाईम लोटस. तीनशे वर्ष जुनी ही monastery एक रिच आर्किटेक्चर हेरिटेजच आहे. इथले डोर्स अँड विंडोज हे ट्रेडिशनल टिबेटन डिझाईन्समध्ये पेंट केलेले आहेत. बुद्धिस्ट प्रेयर्स आणि इथल्या म्युझिकमुळे इथली एक ओव्हरऑल वाईबच बदललेली. इतक्या मॉनेस्ट्रीज फिरल्यानंतर सुद्धा मी असं म्हणेन की ही monastery नक्की बघायला जा. इथले मॉन्क्स इतक्या एकाग्रतेने हे पेंटिंग करत होते की ते कॅप्चर करण्यापासून मी थांबूच शकली नाही. ही monastery बघितल्यानंतर आम्ही निघालो आमच्या रूमच्या दिशेने. दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या रूमच्या खिडकीतून हा kanchenjunga चा थेट व्ह्यू आम्हाला बघायला मिळाला.
सकाळी साडेआठ वाजता नाश्ता पाणी आवरून आम्ही निघालो साईट सीइंगला. हा आमचा पेलिंगमधील शेवटचा दिवस होता आणि अर्थातच ट्रिपच्याही शेवटाकडे आपण चाललोय. या सुंदर kanchenjunga माउंटेन्सला बघत बघत आम्ही पोचलो ते म्हणजे ह्या ऑरेंज गार्डनला. Sikkim मध्ये जागोजागी दिसणारी ही गोल गुबगुबीत नारंगी संत्री ही कुठूनही एक्सपोर्ट होऊन येत नाहीत, तर ती इथेच उगवतात. या पार्कच्या शिड्या उतरत उतरत प्रत्येकच ठिकाणी भरगच्च संत्र्यांनी भरलेली ही झाडं दिसत होती. त्याचबरोबर फ्रेश संत्र्यांचे हे ज्यूस विकणारे जागोजागी स्टॉल्सही होते. गार्डनच्या सगळ्या पायऱ्या उतरल्यानंतर लागते ही सुंदर नदी. या नदीकाठी बसून भरपूर फोटोजही घेतले आणि या निसर्गरम्य ठिकाणचा भरपूर आनंदही लुटला. ऑरेंज गार्डन बघून झाल्यानंतर आम्ही पोचलो खेचीपुरी monastery ला. ही भव्य प्रशस्त monastery Sikkim मधील एक सर्वात प्रसिद्ध टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. उंच डोंगर आणि घनदाट जंगलाच्या अगदी मधोमध ही monastery आहे. या monastery च्या प्रिमायसेसमध्येच पाच ते दहा मिनिटाच्या वॉकिंगवर एक khecheopalri नावाचा लेक आहे. याला wish fulfilling lake असं देखील म्हटलं जातं. मनातल्या सर्व चांगल्या इच्छा या लेकपाशी उभं राहून प्रार्थना केल्याने पूर्ण होतात अशी इथल्या लोकांची मान्यता आहे. या लेकचं पाणी इतकं सेक्रेड मानलं जातं की कुठचेही आजार किंवा फर्टिलिटी रिलेटेड इश्यूज म्हणजेच बाळ होण्यासाठी हे खूप मदत करतं. तीन हजार पाचशे वर्षांपूर्वी हा लेक तयार झाला आणि या लेकच्या पाण्यावर एकही पान तरंगत नाही. त्याच्यावर पान पडल्या पडल्या लगेचच तिथले पक्षी ते उडवून घेऊन जातात. असं म्हणतात या लेकचा आकार पायाच्या छाप्याचा आहे. हिंदू लोकांची अशी मान्यता आहे की शंकर भगवान इथे साधना करायला यायचे आणि हे त्यांच्या पायाचेच ठसे आहेत. त्याचबरोबर बुद्धिस्ट लोकांची अशी मान्यता आहे की त्यांची तारा देवी ह्यांचे ते फुटप्रिंट्स आहेत. तुम्हाला याविषयी काही अधिक माहिती असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. लेक आणि monastery बघितल्यानंतर आम्ही निघालो kanchenjunga waterfalls बघायला. हो, इथे kanchenjunga डोंगरांसोबतच kanchenjunga waterfalls देखील बघायला मिळतात. Sikkim मधील अजून एक हे फेमस टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणजे हे kanchenjunga waterfalls. डोंगर आणि हिरवळीतला हा प्रचंड मोठा धबधबा अतिशय बघण्यासारखा आहे.
waterfalls बघून आम्ही निघालो संगा चेवलिंग monastery बघायला. तिथे जाताना रस्त्यातच दिसलं हे दराप सुब्बा विलेज. या गावाची खासियत म्हणजे इथे मसाला वेलचीची शेती होते. आमच्या ड्रायव्हरचं या हिरवळीकडे लक्ष गेलं आणि त्यांनी आम्हाला या होणाऱ्या शेतीबद्दल सांगितलं. सांगा चेवलिंग monastery जवळच आहे हा भारतातला पहिला काचेचा स्कायवॉक. ह्या स्कायवॉकवरून चालताना भीतीही वाटते आणि मज्जासुद्धा. ह्या स्कायवॉकवर उभं राहून तुम्हाला monastery चं आणि चेनरेझिग स्टॅच्यूचं एक सुंदर दृश्य बघायला मिळतं. monastery वर असलेल्या त्या भव्य स्टॅच्यूला बघून मला आठवण झाली ते म्हणजे रावंगलामधील बुद्धा पार्कची. दोन्ही बाजूला प्रेयर व्हील्सच्या मध्ये असलेल्या शंभर ते दीडशे पायऱ्या चढून monastery पर्यंत पोचल्यावर एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन मिळतं. ह्या पायऱ्या चढण्यासाठीचे घेतलेले सगळे एफर्ट्स वर्थ वाटतात. ही सुंदर monastery बघून आणि आमच्या ट्रिपचा शेवट करून आम्ही निघालो रूमच्या दिशेने. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघणार होतो बागडोगरासाठी. Sikkim बागडोगराच्या मधलं अनप्रेडिक्टेबल ट्रॅफिक कन्सिडर करता आम्ही बागडोगरामध्ये एक रात्र आधी येऊन राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ट्रॅफिकमध्ये अडकून फ्लाईट मिस होण्याचे काही चान्सेसच नव्हते. हा होता माझ्या Sikkim सिरीजचा शेवटचा व्लॉग. तुम्हाला हा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.